मनमाड शहरासाठी महत्त्वपूर्ण असलेली आणि मनमाड शहराला पाणी टंचाईतून मुक्त करणारी अत्यंत महत्त्वपूर्ण योजना म्हणजे हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे करंजवण मनमाड थेट पाईपलाईन पाणीपुरवठा योजना. हा जवळपास 350 कोटी रुपयांपेक्षा जास्त रकमेचा प्रकल्प अवघ्या 1.5 वर्षात पूर्णत्वास नेण्यात आला. अद्यापही या योजनेचे अजून काही काम सुरू आहे. उद्घाटन होण्यापूर्वी या योजनेचे 3 ते 4 वेळा जलपूजन देखील झाले आणि या पाणीपुरवठा योजनेच्या चाचण्या देखील घेण्यात आल्या. मात्र उद्घाटनपूर्वीच खेडेगाव असणाऱ्या शिंदवड गावातील अशोक वाघ या शेतकऱ्यांच्या शेताजवळून जाणारी पाईपलाईन फुटली. यात वाघ यांच्या शेतात लाखो लिटर पाणी वाया गेले. त्यामुळे शेतकऱ्यांचे लाखो रुपयांचे नुकसान झाले असून मनमाड नगर परिषद किंवा संबंधित ठेकेदार यांनी मला भरपाई द्यावी अशी मागणी वाघ यांनी केली आहे. उद्घाटनपूर्वीच पाणीपुरवठा योजनेची पाईपलाईन फुटल्याने मनमाड शहरातील नागरिकांनी याबाबत प्रश्नचिन्ह उपस्थित केलेले असून आत्ताच कसे असे आहे तर भविष्यात काय असा सवाल उपस्थित करण्यात येतो आहे. उत्तर महाराष्ट्र न्यूज नेटवर्कसाठी मच्छिंद्र साळुंखे, निफाड.